नमस्कार मित्रांनो, आज आपण एका भन्नाट सफरीसाठी निघालो आहोत, एक अदृश्य डोंगरावरील पवित्र मंदिराच्या दर्शनाला. पण ही काही साधी ट्रिप नसणार आहे, हा एक ॲडव्हेंचर ट्रिप असणार आहे. आपण आता आपल्या घरापासून निघालोय आणि पुढचा साधारण तीस मिनटं प्रवास बाईकने करणार आहोत. त्यानंतर खरी मजा सुरू होईल, कारण पुढे डोंगरावर चढून मंदिर गाठायचं आहे. चला तर हा थरारक प्रवास सुरू करूया. मित्रांनो, आता आपण प्रवासाला सुरू केले आहे. हा रस्ता बघा किती सुंदर आहे. दोन्ही बाजूला घनदाट झाडे आहे, डोंगर आहे आणि आकाश खूप चांगलं दिसतंय. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय, पण बघा खरी ट्रिप तर आता सुरू होईल. हे बघा, समोर जो जो डोंगर आहे त्या उंचीवर आहे आपलं मंदिर, तिथे आहे. आपल्याला तिथे पोहोच चढाई करावी लागेल. रस्ता काही सोपा नाही. काही ठिकाणी खडी वाट आहे, तर काही ठिकाणी मोठमोठ्या शिळा आहेत आणि काही ठिकाणी तर अरुंद पाय. तर चला पाहूया, सुरू करूया हा प्रवास. आता आपण चढायला सुरुवात केली आहे. पहिली वाट सोपी आहे. भैरोबा इथे पहिले आले आणि इथेच पावलं ठेवून वरती डोंगरावर गेले. पावकांचं दर्शन घेऊन आता आपण वरती मेन देवस्थानी जायला निघालो. हे काय आहे ते मी तुम्हाला वरती गेल्यावर दाखवेल. पण जसे जसे आपण पुढे जाऊ तस तसा रस्ता कठीण होत चाललाय. इथे पाय घसरला तर थेट खाली जाऊ, त्यामुळे जरा सांभाळून चालायला हवं. वारा आता अधिक वेगाने वाहतोय, म्हणजे एवढा पण वेगाने नाही, नॉर्मल वारा, कारण आपण डोंगरावर आहोत आणि साहजिकच आहे डोंगरावर हा वारा जास्त प्रमाणात आपल्याला जाणवायला सुरुवात होते. इथेच काही लोकांची घरे आणि त्यांचं शेत आहे.
ही आहे सोनी उर्फ संध्या, नाही संध्या उर्फ सोनी, तिची काठी. खतरनाक दम लागलाय. आपण ते झाड बघायला चाललंय, बघू शकता तुम्ही, घनदाट जंगल आहे आणि जंगलामध्ये खूप खतरनाक झाड आहे ते, तेच बघायचं होतं. कुठं होतं गण्या? सापडत नाही का? जाऊच.
त्याच्या पका लिहिले काय काय पोरांनी ना शोधले पका ते.
हां, ते लप लपवलं नसेल ना?
नाही लपवेल नाही ते आता जास्त झाडात नाही.
हं, जाऊच. गण्या इथे म्हणजे
कर ना व्हिडिओ माझा.
काम नाही तर दाखवते पहिला भाई, तुला नाही नीट करतायत. लास्ट व्हिडिओ कर गेला जाताना. बघू शकता ह्या जंगलामध्ये शेकरू हा महाराष्ट्राचा प्राणी. बघू शकता खतरनाक झाड आहे, खूप मोठं झाड आहे. इकडनं दाखवतो मी तुम्हाला.
कोण जर इथं आलं राहायला रात्रीशी तर इथं झोपू शकतो, एवढी मोठी जागा आहे. आणि इथे कोण रात्रीशी आलं तर इथल्या प्राण्यांपासून, इथल्या जंगलातल्या गोष्टींपासून तुम्ही इथे तुमचं रक्षण करू शकता. एवढं मोठं झाड आहे, बघू शकता, खूप मोठं आहे. आणि बाजूलाच इथे आपल्याला डोंगर लागतोय. आता आपण भैरोबाच्या खालीच आहे, तर आपण लवकरच तिथे पोहोचणार आहोत. नमस्कार
दर्शन घ्यायला.
ए चला ये पटकन. गण्या कुठे इथूनच ना?
हा.
चल.
हम्म.
पायऱ्या आता केलेल्या आहेत का पहिलेच होते ना इकडे?
पहिलेच होते.
काय नाही करत ना. इथे कपार आहे आणि गण्या इकडे पुढे काय आहे? गण्या इकडे पुढे काय आहे? इकडे असंच आहे का बघण्यासाठी? मी डोंगर आहे, बघू शकता इथे कपार आहे, डोंगर आहे. माझा इथे गण्या फोटो काढतो का जरा? बघू शकता तुम्ही मी कुठं पोहोचलेलो आहे. पूर्ण डोंगराच्या वरती आलोय मी. आता मी पुढे दाखवतो, पुरं डोंगर आहे, तुम्ही बघू शकता इकडनं माझ्या साईडने पुरं डोंगर आहे. आणि पुढे पण काही पर्यटन जे येतात ते इथे त्यांचं थोडंसं नाश्त्यासाठी काहीतरी बनवत असतील. तुम्ही बघू शकता इथे गुफा आहे राहण्यासाठी आणि चूल वगैरे तिथे आहे तिथे. तर तुम्ही इथे आल्यावर इथं भैरोबाला, अरे ते माकडं बघ ना काय ख अरे भाई पडले गेले, खतरनाक माकडं होते. आणि असंच हा प्रवास खूप खतरनाक आहे, खूप खतरनाक बघू शकता तुम्ही. इथे आमच्यावर आता माकडाने हमला केला, तर तुम्ही बघू शकता खूप पिल्लं आहेत. इथे आल्यावर सावध राहा माकडांपासून, खूप खतरनाक आहेत.
त्यांच्याकडे बघितलं का ते
गण्या त्याच्याकडे बघत बस.
ते वाटलं काय काय आणलंय काय काय.
ते गप गण्या ते गपच झाला, दगड उचलला तर.
मला वाटलं की किती गोष्ट.
बाबा खतरनाक आहे, खतरनाक. वरती असंच आहे खतरनाक. हे जुनेच आहेत का गण्या?
हा.
बाबा खतरनाक. पाण्याची टाकी येते, बघू शकता जुन्या काळातल्या पायऱ्या जशा आहेत तशाच आहेत. इथे पाणी पिण्यासाठी मग आहे. हे पाणी काय करतात ना प्यायचे. आपण पोहोचलेलो आहे खाली पायथ्याशी. तू बोलशील का?
नाही.
पण ते माकड कसं करत होतं रे खतरनाक बाबा. तेव्हा व्हिडिओ चालू ठेवा पाहिजे होता. ते कसं काय असं करत होतं का?
तिला वाटत आहे काय आणले का काय ना, त्याच्यामुळे ते करते, धावून येते.
हां,
तेच बोलले आजी मला तिला पला नसता ना म्हणलं.
अमृत आहे ना हे?
हम्म.
टोपी तेवढं नाही केसांच्या
डोक्याला लावू का? बरं होत आहे नसतं का आजार?
जा.
नाही केस येतील का? दाट. हा
काय सांगता नाही येत.
ते मागं प्रॉब्लेम झाले.
पाय पाय टाकू? पाय नको टाकू थोडं थोडं.
हा टाक ना.
पिऊन घे ना, नाहीतर आंघोळच कर.
आजी मला ताण लागली. आता दे ना पाणी, दे ना तरी.
एवढा तर पी. नाही आगे आग्याचे मासे आहेत.
हम्म.
लय टाइमपास केलाय नाही नाही एवढा टाइम घरी गेलो असतो आपण, है ना?
हा.
तुला घरी जाऊन काय अंडी घालायचे?
घरी काम आहेत बाबा, ते गण्याला काम आहेत, आहे ना रे गण्या?
अहं.
चल गण्या जाऊ आपण. येतो.
काय काय झालं?
नाही आता तू.
आणि पाय पायऱ्या पण पहिल्याच आहेत का आताच आहेत?
हे जुने आहेत आणि हे नवीन आहेत.
कोणत्या ह्या
हा.
कुठून जायचं? म्हणजे नवीन जा आहे ना?
हा.
जुन्या खराब असू शकतात, म्हणजे खराब म्हणजे धोकादायक नसतील, पण तरी पण आपण इथून जाऊ. आणि एक दोन फोटो काढ ना तिथे खाली.
इथे बघू शकता, हे असं ग्रीप बनवलेलं आहे आणि या ग्रीपमध्ये असा हात टाकून वरती हे लोक चालत यायचे. खूप खतरनाक आहे,
बघू शकता आपण एवढं वरती आलो. हे पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी.
खूप खतरनाक आहे.
येतील का बेकार तेवढं असतील रे.
पूर्ण आपण वेढा मारून आलो इथे.
भैरोबाच्या देवाच्या समोर
आता आपण दर्शन घेऊया.
हा.
भैरोबाच्या नावाने.
हम्म.
इकडून चल जाऊ. दोन्ही हे एक दिसत आहे.
आयफोन दे रे.
काय मला पण नाही माहित. ते देव नाही, ते ते ज्योत आहे वाटतं ते. पण नक्की काय आहे ते मी तुम्हाला मी तुम्हाला नंतर डिटेल व्हिडिओमध्ये दाखवेन. आपण आहे आता ह्या डोंगरावर, Kothale bairoba ह्या देवस्थानी आपण आज आलो होतो. पुढंच ये ना भाई, मलाच काढ ना, माझीच कर ना पहिले, तिकडे नको. हां, तर आपण ह्या देवस्थानी आज आलो होतो आणि जसं आम्ही इथे खाली आलो ह्या पायथ्याशी, तर आम्ही थोडंसं पुढे गेलो तर आम्हाला काही माकडं दिसली. तर आम्हाला पहिल्यांदा वाटलं की अरे हे काय करणार नाही, पण नंतर त्यांना वाटलं की आमच्याकडे एक पिशवी होती, देवाचं ते मानपान असतो ते आम्ही आणलं होतं, आणि त्या माकडांना वाटलं की अरे इथे यांनी आमच्यासाठी खायला आणलं आहे.
ते राहू दे व्हिडिओ.
तर ते आमच्यावर थोडं म्हणजे असं हमला केला.
हमला केला.
तर आम्ही थोडंसं घाबरलो, पण नंतर घाबरण्यापेक्षा आम्ही पण थोडी काठी वगैरे पडलेली ती उचलली आणि त्यांना तिथून हाकलून लावलं. तर जर जे पण पर्यटन इथं येतात ह्या डोंगरावर, डोंगराळ भागे जातात, तर अशा ठिकाणी तुम्ही अवेअर राहा या माकडांपासून, कारण ते भुकवलेले असतात आणि ते आपल्यावर मोठ्या प्रमाणात हमला करून आपलं नुकसान करू शकतात. तर यांच्यापासून वाचण्यासाठी जे काही स्थानिक असतील लोकं त्यांच्या मदतीने तुम्ही या, कारण तुम्हाला इथे कुठली पण माहिती नसते. तर ती माहिती हे गावकरी किंवा ह्या गावातील लोकं जे असतील स्थायिक, त्यांच्याकडनं तुम्ही या यांच्यासोबत आणि ह्या ह्या इथल्या जागेची तुम्ही माहिती घेऊ शकता. इथे Akole तालुक्यातील Kothale या गावात असलेलं जे
बरोबर.
भैरोबाचं ते देवस्थान आहे, तिथल्या म्हणजे भैरोबा या देवाच्या नावावरून इथले हे Kothale, म्हणजे इथे आपण हे Kothale बघू शकतो. Kothale म्हणजे नेमकं काय आहे, तर हे डोंगर आहे. हे काय आहे, ते कोथळीच्या आकारासारखे. कोथळी म्हणजे काय, धान्य साचवण्याचं एक साधन होतं, एक एक ते होतं ते होतं तर ते कोथळीच्या आकारासारखे आहे. आणि ह्या कोथळीमुळे, Kothale दाखव ना सोन्या, ह्या कोथळीमुळे झूम करू नका, कोथळीमुळे ह्या Kothale गावाचं Kothale असं नाव पडलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता.
मोबाईल जाईल बरं का खाली.
दोन Kothale आहेत का?
तीन आहेत.
बघू शकता, तीन Kothale आहेत. एक छोटी आहे, त्याच्यावरून थोडीशी मोठी आहे चिपकूनच, आणि एक सर्वात मोठी कोथळी, आणि ते समोर आपल्याला दिसतंय ते Kothale गाव.
आणि एक होते गाव.
मित्रांनो, इथे उभं राहून समोरचा नजारा पाहताना असं वाटतंय की आपण निसर्गाच्या कुशीत आहोत. इतक्या वर पोहोचणं सोपं नव्हतं, पण हा अनुभव अस्मरणीय आहे. तुम्ही कधी अशी ट्रेकिंग, यात्रा किंवा कॅम्पिंग वगैरे केली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजचा प्रवास हा नक्कीच एक थरारक आठवणीमध्ये जमा झाला. डोंगर चढणारा थरार, निसर्गाच्या कुशीत शांती आणि मंदिरातील सकारात्मक ऊर्जा हे सगळं वर्णन करणं खरं म्हणजे अशक्य आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच भन्नाट सफरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निघूया, पण मन मात्र अजूनही इथंच अडकलं. थोडं आम्ही खाली गेलो आणि आम्हाला असं महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी शेकरू हा आम्हाला बघायला भेटला आणि बघताच आम्ही सगळे शॉक झालो, कारण अचानक आम्हाला जे
Youtube गेला
आता आम्ही इथे कुठं कुठं आलोय आपण, कोथळ्याच्या इथे आलोय भैरोबाला. आणि आम्ही पूर्ण जंगलामध्ये बघू शकता, सगळीकडून जंगल आहे आणि या जंगलामध्ये आम्हाला शेकरू शेकरू नावाचा प्राणी आता आम्हाला इथे भेटलेला आहे आणि खूप छान आहे. खूप पहिल्यांदाच मी ते शेकरू नावाचं ते बघितलंय. खूप भारी आहे आणि मजा आली बघून, खूप छान आहे. मन असं असं आम्ही सगळे एवढे जण आहेत आम्ही आणि आम्ही सगळे शॉक झालो त्याला बघून. खूप छान वाटलं आम्हाला, खरंच भारी आहे. आणि जसा गणा सांगत होता इथे वाघ पण येतात, तर वाघाचं दर्शन नको व्हायला, पण भेटलं तर खूप चांगली गोष्ट आहे.